मनसेच्या राजगड कार्यालयाचे नूतनीकरण कार्यक्रमात ठाकरे बंधूंचा एकत्र फोटो बनला चर्चेचा विषय. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र यावे अशी चर्चा सुरू असताना नाशिकमध्ये ठाकरे सेनेचे पदाधिकारी आणि मनसेचे पदाधिकारी एकत्र आले. नाशिकमधील मनसेच्या राजगड कार्यालयाचं नूतनीकरण करण्यात आल्यानंतर आज वास्तुशांती आणि सत्यनारायण पूजेचं आयोजन करण्यात आले. यासाठी शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी मनसे कार्यालयात आले. या दरम्यान ठाकरे गटाकडून काढलेले फोटो फ्रेम आणण्यात आले, त्यामुळे चर्चेचा विषय बनलाय. या फोटो फ्रेमवर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे फोटो आहेत, तर यात प्रेम लिहिण्यात आलेलं आहे. हिंदुत्व प्लस ठाकरे बरोबर महाराष्ट्राच्या हितासाठी दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावे अशी भावना यावेळी शिवसेना आणि मनसेच्या पदाधिकाऱ्यांकडून व्यक्त करण्यात आली आहे.
काय नेमका या मागचा संदेश म्हणायचा?
आता त्या ठिकाणी आमचे बंधू दिनकर पाटील यांनी जे काही स्टेटमेंट केलेलं आहे, निश्चितपणे या महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्राच्या तमाम नागरिकांना असं वाटतं, त्याचबरोबर शिवसैनिक आणि मनसैनिकांना असं वाटतं की हे बंधू एकत्र यावे ही प्रामाणिक भावना आहे.
लाईट नीट घे ना. तिकडून टाक ना, तिकडून टाक ना.
परंतु तो निर्णय आदरणीय उद्धव साहेब आणि आदरणीय राजसाहेब घेतील, पण त्यांनी तो निर्णय घेतल्यानंतर यांनी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्राचं चित्र बदलल्याशिवाय राहणार.
नाना, आजपर्यंत असं कधी झालं नाही की शिवसैनिक इथपर्यंत कधी आलेले नाही. तुमच्या पक्षाला कुठेतरी गळती लागलेली आहे आणि स्वराज्य संस्थांच्या निवडणुका समोर आहे, म्हणून तुम्हाला एक
असं नाही. हे जे तुम्ही विचारताय तसं काही नाही. या ठिकाणी जे काही चित्र वरती आहे आणि या ठिकाणी दिनकर पाटील यांच्यावर जबाबदारी आल्यानंतर दिनकर अण्णांनी खास करून आमच्या तमाम शिवसैनिकांना म्हणजे पदाधिकाऱ्यांना केला, अनेक शिवसैनिकांनी त्यांनी फोन केला की अशाची पूजा कार्यालयामध्ये तुम्ही आलं पाहिजे आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत.
तुम्हाला मनसेकडनं निमंत्रण होतं.
हो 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 हो.
आता स्थानिक पातळीवर त्यांनी दिलेलं निमंत्रण तुम्ही स्वीकारलं, तुम्ही आले, असं तुमच्या नेत्यांनी करणं अपेक्षित आहे असं तुम्हाला वाटतं का?
आता आमच्या लेवलला तर आम्ही अपेक्षा धरतो. आम्ही शेवटी निर्णय हा महाराष्ट्राचा आहे, केवळ नाशिक जिल्ह्याचा निर्णय नाही, तो संपूर्ण महाराष्ट्राचा निर्णय आणि त्यामुळे ते दोघं बंधूच त्या ठिकाणी देऊ शकतात. ते निर्णय मला वाटतं चांगल्या पद्धतीने होईल असं अपेक्षा आहे.
नाना, तुम्ही एक फोटो भेट दिला त्याच्यावर दिनकर अण्णा आणि त्यांचे पदाधिकारी हा फोटो कार्यालयात लावतो.
आम्ही त्यासाठी खरं तर मी आलोय, आमचा बाळू दराडे, या बाळू दराडेने तो फोटो घेऊन आलेला आहे, कारण तो आमच्या अगोदर आलेला होता, आम्ही नंतर आलो.
लावणार आहे का फोटो? अण्णा, तो
अहो, ते दोघं भाऊ आहे, फोटो दोघा भावांचा फोटो लावणं काय गैर आहे का? आणि मी त्यांना बोलवलं सन्मानाने, सर्व पक्षांना बोलवलं, ते आदराने आले. मी खरंच दत्त नाना तुमच्या सर्व शिवसैनिकांचं खूप स्वागत करतो. आणि नाहीतरी अ, उद्धवजी आणि राजसाहेब सख्खे मावस भाऊ आहे, त्यांचा फोटो एकत्र असल्याने
कार्यालयामध्ये तुम्ही लावणार का हा प्रश्न आहे.
आता दत्ताजी नाना काय करता, आम्ही दोघं ठरवू आता.
अण्णा पण
हाँ, क्या बोल क्या कहना चाहेंगे? आज नूतनीकरण हुआ है अपनी इमारत का, उस बारे में क्या कहेंगे?
आज नासिक मध्यवर्ती कार्यालय महाराष्ट्र नवनिर्माण सेने के नूतनीकरण का यहाँ अच्छा काम हुआ है. ये कार्यक्रम के लिए, नूतनीकरण के लिए हमारे महाराष्ट्र के उपनेता और मुंबई शहर के अध्यक्ष संदीप जी देशपांडे ये आए हैं. उनके हाथ से नूतन नूतनीकरण का कार्यक्रम हो गया, यहाँ संपन्न हुआ है और उन्होंने आकर नासिक जिले के जितने ही मनसे के पदाधिकारी, कार्यकर्ते, उनको बहुत आनंद हुआ और आज बहुत अच्छा आ, एक संदेश गया है कि ये न- म- महाराष्ट्र नवनिर्माण सेने के कार्यालय का नूतनीकरण करके यहाँ आज नगो चंडिका और अ, महाप्रसाद यहाँ रखा था और ये कार्यक्रम के लिए हम सभी लोगों को यहाँ बुलाए, हमारे मित्र परिवार को बुलाए और ये कार्यक्रम यशस्वी करने के लिए हमारे सलीम मामा शेख, सुदाम जी कोंबड़े, अंकुश जी पवार, सुजाता दीदी, इतम जी, सभी विभागीय अध्यक्ष, सभी पदाधिकारी, सभी ने बहुत यहाँ कष्ट किया है और सभी के माध्यम से आज ये का, कार्यालय का नूतनीकरण हुआ है. हमें खात्री है, इस टाइम जैसा दो हज़ार बारह में महाराष्ट्र नवनिर्माण सेने का सत्ता थी, ऐसी ही सत्ता राज साहब के नेतृत्व में या और मनसे की सत्ता महापालिका में आएंगी, क्योंकि आपको मालूम है, मैं भाजपा में था, ग्यारह बरस था. भाजपा सिर्फ लोगों को उल्लू बनाती है, सिर्फ बताती है, शादी को आते हैं और बोलते हैं कि हम सिंहस्थ के लिए आए. ग्यारह बरस में मैं देखा, एक भी काम हुआ नहीं. ये नासिक दत्तक लिया था आज के सी एम साहब ने, लेकिन इधर कुछ हुआ नहीं. आप देखते हैं, नासिक के जो रास्ते में ग- गड्ढे पड़ गए, वो दुरुस्त नहीं होते. सीएसओ तो सही तो नागपुर, थाना, पुणे में लेना चाहिए, इधर होने वाला नहीं कुछ. नदी बहुत प्रदूषित हो गया है, गोदावरी माता, उसका पानी जो है आचमन के अ, काफी नहीं है, गंदा पानी है, वो कुछ करने वाले नहीं है. जो करना है वो महाराष्ट्र नवनिर्माण सेना करेंगी, ये मुझे खात्री है और लोग भी हमारे साथ रहेंगे. जय महाराष्ट्र. पटाचे प्रमुख पदाधिकारी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यालयात आले, मी त्यांचं खूप स्वागत करतो. आणि तुम्ही जो प्रश्न विचारला, उद्धव साहेब आणि राज साहेब जर एकत्र आले तर काय होईल? शंभर टक्के जर दोघा भावांनी जर ठरवलं, एकत्र आले, ठरवणार ते आहे, परंतु जर ठरवलं एकत्र आले तर बाकीच्या सत्ताधाऱ्यांना पळता भुई थोडी होईल, हे जनतेच्या मनात आहे. आणि मराठी माणसाला न्याय देणारे हे दोघंही बंधू आहेत, राज साहेब आहेत आणि उद्धव साहेब आहेत, पण ते दोघांनी ठरवावं. आणि आज उबाठाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी दोघा भावांचे फोटो या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. अं, मी त्यांचं स्वागत करतो आणि आता निश्चितपणे फायदा होईल, पण दोघांनी ठरवावं, ते दोघं ठरवतील ते आम्हाला सगळ्यांना मान्य राहील. करेंगे नहीं, निधि आएगा, देंगे नहीं तो आएगा किधर? उनको कुछ करना नहीं इधर नासिक में, कुछ नहीं करने का. उनको जो करना है नागपुर में, पुणे में, थाना में करने का है. नासिक में कुछ करने वाले नहीं वो लोग, कुछ नहीं करने वाले.
नौटंकी चालू है.
वो नौटंकी है, लोग ही नौटंकी, वो कुछ नहीं करने वाले. आप देखिए, तीन एम एल ए, इधर की कायदा व्यवस्था कैसी है, कितनी बिगड़ी हुई है. हर दिन एक मर्डर होता है, इतने अवैध जो अ, धंधे है वो चालू है, उसके बारे में हम एक अम, यहाँ मोर्चा निकलने वाले हैं.
आज आज जो नासिक में भाजपा का मेळावा था, उसमें जो बावनकुळे साहब आए थे, या उन्होंने कहा कि अभी जनता की जो
हातामध्ये कोणी जे जे राजसाहेब जेव्हा जेव्हा सांगतात ते घडतो आणि राजसाहेब कधीच कोणाबद्दल द्वेष करत नाही. आम्ही त्यांचे कार्यकर्ते आहोत, ते सगळ्यांसाठी सगळ्यांना मदत करणारा आमचा नेता आणि आम्ही त्यांच्या सारखे त्यांचे कार्यकर्ते आहोत. आणि दुसरी गोष्ट मी तुम्हाला मगाच सांगितलं, राजसाहेब आणि उद्धव साहेब सख्खे मावस भाऊ आहे, चुलत भाऊ नाही, मावस भाऊ आहे. चुलत भाऊपेक्षा मावस भावाचं नातं जवळचं आहे.
युति होने वाली इलेक्शन को लेके, तो साथ में आने वाले उद्धव साहब ठाकरे और राज साहब ठाकरे साथ में इलेक्शन लड़ेंगे आगे?
बहुत टाइम है इलेक्शन को, जब इलेक्शन आएगा तभी देखेंगे. अभी तो हमारे सामने कोई ठोस प्रस्ताव है नहीं और जब तक प्रस्ताव नहीं आता तो उसके बारे में क्या बात करेंगे? जब आएगा तब उसके बारे में राज साहब निर्णय लेंगे.
लेकिन स्थानिक स्वराज्य संस्था.